अकोले तालुका, जिल्हा अहिल्यानगर यांनी हा खूप चांगला उपक्रम राबवला. BDO Akole आणि सर्व यामधील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, आरोग्य, महिला बाल अधिकारी, कर्मचारी मित्रांनो, मी गजानन वाघ, माजी सहसचिव मंत्रालय, आणि साध्या आहारातून सर्व व्याधीमुक्ती हा यासाठी मी आयुष्य समर्पित केलं आहे आणि त्या दृष्टीनंच माझी धडपड आणि प्रयत्न सुरू असतात. नुकतंच मी वाघापूर ग्रामपंचायतमध्ये एक पुढचं पाऊल गाठलं, ते म्हणजे पहिल्या क्रमांकावर ग्रामसभेत तप सेवा सुमिरन किंवा ज्याला नवीन आहार पद्धती किंवा ज्याला तुम्ही आपण म्हणूया साध्या आहारातून सर्व व्याधीमुक्ती याविषयी दिवसभर तिथं काम केलं. शाळेमध्ये प्रचार प्रसार केला. तिथल्या लोकांना तेवढी माहिती नव्हती आणि दिवसभर माझं एक चालू होते त्या सरपंच साहेबाकडे की अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शिक्षकांना आपण एकत्र आणूया. तर तुम्ही हे पुढचं पाऊल गाठलेलं आहे. माझा मोबाईल नंबर सर्व जगाला उपलब्ध आहे, 877927. तर किरण गंजे साहेब आणि यामध्ये नोंद केलेले अधिकारी मित्रांनो, मला तुम्ही, मी कल्याणला स्थायिक आहे, मला बोलवा. मी एक दिवस तुम्हाला याची पूर्ण बॅकग्राऊंड माहिती देतो आणि आपण संपूर्ण अकोले तालुक्यात अधिक चांगल्या रीतीनं हा कार्यक्रम राबवूया. एवढे बोलून मी हे दोन शब्द थांबवतो आणि पुढे मायक्रो शूटिंग करतो याचं. प्रेक्षकांनो, अकोले तालुक्याने पहा हा चमत्कार घडवला. वाशेरे खेड्यामध्ये त्यांनी हे अभियान राबवलं राष्ट्रीय पोषण धोरणांतर्गत आणि त्यानुसार हे बघा, हे वाचा, त्यांनी सही पोषण देश रोशन, बेटी बचाओ बेटी पढाओ हा कार्यक्रम घेतला. त्यानंतर पालेभाज्या खाऊ आरोग्य घडवू, आरोग्य घडवूनही आपण व्याधीमुक्त दवामुक्त होऊ शकतो. ते कसं मी तिथं आल्यानंतर तुम्हा लोकांना त्याची सविस्तर माहिती देईल. किरण गंजे साहेब, माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, मला तुम्ही निमंत्रित करा. आणि या ठिकाणी हे तुम्ही जे म्हटलेलं आहे की महिला बालविकास अधिकारी एखंडे, राजूर बालविकास प्रकल्प अधिकारी गवारे, त्यानंतर गिरी मॅडम, मनीषा वाकचौरे मॅडम, महिला बचत गट आणि महत्त्वाचं म्हणजे शिक्षक, पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ, आशा वर्कर, अंगणवाडी सेवा यांची काय भूमिका आहे. मी एक दिवस मला बोलवा अकोले पंचायत समितीमध्ये. नंतर आपण आपला तालुकाव्यापी याचा कार्यक्रम घेऊया. एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय अकोले, जय अहिल्यानगर, जय महाराष्ट्र. आदरणीय राज्यपाल महोदय, तुम्ही महाराष्ट्रात आला आणि आनंदी आनंद आम्हाला होत आहे. तुम्ही शेती क्षेत्रामध्ये काम केलं, आता आपण शरीर क्षेत्रामध्ये काम करूया. आपण हिंदी सायडर आहात म्हणून मी आता ही क्लिप पुन्हा हिंदीमध्ये रेकॉर्ड करतो.